नेवासा तालुक्यातील गिडेगाव ते दिघी या शिवचारी रोडच्या दहा लाख रुपये किमतीच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी गिडेगावचे माजी सरपंच नवनाथ साळुंके, दादासाहेब पोटे, हरिभक्तपरायण कचरे महाराज, पप्पू लांडगे, दत्तात्रय पोटे, नवनाथ साळुंके, अजय साबळे, प्रमोद गजभार, प्रताप चिंधे, दादासाहेब पोटे, इंजिनियर सुधाकर देशमुख, शिवाजी गायकवाड, सतीश देशमुख, सुनील वाघमारे, रमेश गणगे, अरुण देशमुख, प्रल्हाद पोटे, संजय लंघे, दादाराव आघम, रमेश साळुंके, स्वप्नील साळुंके, मनोज गायकवाड, प्रवीण लंघे आदींसह गिडेगावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
तो मार्गी लागलेला आहे आणि आजच्या कार्यक्रमाला आपला कार्यकर्ता आमदार झाल्याचा अभिमान सर्व तालुक्याला आहे. आता जवळजवळ वर्ष झालं आपल्याला जनतेने या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं, पण मी नेहमी सांगतो की ही जबाबदारी वाढलेली. पूर्वी आपण सातत्यानं गेले वीस वर्ष सर्वांच्या सुखदुःखात एक आपलं कर्तव्य समजून राजकीय काही अपेक्षा ठेवून कधीच आपण काम केलं नाही. अनेक वर्ष जिल्हा परिषदेत काम केलं, मग कधी बेलपिंपळगाव गटात दोन वेळेस, दोन वेळेस इकडं कुकाणा गटात, आणि त्याच्यामुळं आपल्याला लोकांमध्ये राहण्याला एक या माध्यमातून संधी मिळाली. स्वर्गीय अण्णांनी जे शिकवण दिली ती की सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून काम करायचे, ते आपण परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आता होऊ घातलेल्या निवडणुका आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत लागलेली आहे, तर महायुती म्हणून आपण तालुक्यामध्ये या निवडणुका करणार आहेत. आणि म्हणून भविष्यात जशी ही संधी मिळाली, ग्राउंडला जर आपले माणसं निवडून आले तर विकासाला निश्चितपणानं, कारण केंद्रात सरकार आहे, राज्यात आहे, आपलं इथं देखील आमदार आपल्या विचाराचा आहे, परंतु आपले लोक जिल्हा परिषद पंचायत समितीत गेले तर निश्चितपणानं विकासाला फार मोठा हातभार त्या ठिकाणी लागणार आहे. आणि म्हणून भविष्यात येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीनं देखील आपणा सर्वांना त्या ठिकाणी सतर्क राहावं लागणार आहे. या परिसरामध्ये पूर्वी आत्ताच आकडे सांगितले, नवनाथरावचं गाव छोटं आहे, जवळजवळ कोटभर रुपयाचे खरंच कामं झालेले. आमच्या बांधवांचं एक चर्च राहिलेलं आहे ना, आपण शब्द दिलेला आहे ते पुरं करू, पण ते पुरं केलं.
की भाऊ मुंबईला गेल्यानंतर मंत्र्याकडे पाठपुरावा करून प्रत्येक वेळेस म्हणजे मंगळवारी कॅबिनेट कॅबिनेटची बैठक असती, त्या बैठकीला जाऊन मंगळवार बुधवार जाऊन ते आपल्या तालुक्यासाठी कोणत्याही प्रकारे निधी आपल्या तालुक्यासाठी आणतात. खरं तर बघितलं तर आपण आता सगळे शिरसगाव परिसरातले किंवा शिरसगावचेच मंडळी आहे, आपलं नशीब आहे. आता साबळे पाटील पाठीमागे बसलेलं आहे, खरी वस्तुस्थिती आहे का आपल्या भागचा आमदार झाला म्हणजे हेच खोटं मो मोठं नशीब आपलं आहे की निधी येणारच आहे. पण इतक्या दिवसाची जी आपली दोन हजार चारपासून आपण या वाटचालीवर होतो की प्रत्येक वेळेस बोर्डवर लिहायचे भावी आमदार, भाऊ म्हणायचे भावी आमदार म्हणलं तरी मला तो राग येतो.
पण ही वस्तुस्थिती दोन हजार पंचवीस साली ही जनतेने पूर्ण केली आणि त्यातली त्यात आपल्या शिरसगाव असन किंवा परिसर असन, हे म्हणजे स्वतःचं इलेक्शन समजून किंवा स्वतःचं घरचं आपण लग्न जसं पळतो त्या पद्धतीने ह्या विधानसभेला प्रत्येकजण पळाला. बाळासाहेब बरोबर आहे की नाही? प्रत्येक कुटुंबातला पळाला आणि प्रत्येकाची बी अपेक्षा तेवढी आहे भाऊकून की मला काहीतरी लाभ मिळाला पाहिजे, कुठंतरी फायदा मिळाला पाहिजे. आता प्रत्येकाला वैयक्तिक लाभ देणं तर अवघड आहे, पण या माध्यमातून म्हणजे रस्ता असन, कोणाच्या बाकी इतर सुविधा असतील, हे निश्चित भाऊ पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. आता ह्या रस्त्याचं
नाही साहेब, पूर्वी आमदारला संपर्क करायचं म्हणजे भले आधी तारखा घ्यावा लागायचा, भेटावं लागायचं, तरी लोक भेटून देत नव्हते. ती ती उणीव भरून काढलेली आहे भाऊने. का ते कायम चोवीस तास लोकांत देत, ते महत्त्वाचं काम, ते म्हणजे लोकसंपर्काचं काम त्यांचं आहे. त्याबरोबर मंजुरी आणायचं काम ते करतात. त्यामुळं मी तर काही सांगणार नाही बुवा याला मंजुरी आणा त्याला, कारण त्यांच्या ध्यानात आहे आणि ते सगळ्याला देणारच आहे, कामं सगळे होते. परंतु दुसरी अशी जबाबदारी आपल्या सर्वांवर, कारण आपण सर्वांनी त्यांना आमदार करण्यात आपल्या प्रत्येकाने वाटा उचललेला आहे आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी हीच आहे का आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, त्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद नगरपंचायत आपल्या आमदाराच्या वतीनंच आपला आल्या पाहिजेत, कारण तरच आपल्याला पुढं काम इफेक्टिव्ह होणार आहे. म्हणून आता हे किरकोळ मला भेटले नाही, मला बोलले नाही, हे सोडून द्यायचं आहे, कारण आपल्या सर्वांवर जबाबदारी वाढलेली आहे ती आता. कारण आता साहजिक आहे आपण एवढा मोठा जनसमुदाय आहे, कारण भाऊला सवय कशी आहे, प्रत्येक माणूस भेटला का बोलायची. आता ते बोलू शकत नाही, कारण एकटा माणूस कुठं कुठं तोंड देणार आहे तुम्ही सांगा ना.